नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आता एकदम महत्त्वाचा मुद्दा एकदम तुमच्या समोर मांडू आपण. हे बघा, काल बरोबर आहे, काल जी आहे तेरा तारीख, ती काल एक आठ ते नऊ वाजता जी काय आहे ती लिस्ट पब्लिश झालेली आहे. ओके, रात्री, बरोबर आहे. आता लिस्ट पब्लिश झाली, बरोबर आहे, पण बऱ्याच विद्यार्थ्यांना आता मागच्या वर्षीचा जो काही हे होता, जो काही कट ऑफ होता, जे काही मार्क्स होते ते खूप जास्त म्हणजे खूप जास्त हाय होते, बरोबर आहे. आता यावर्षी खूप डिफरंट पडला आहे, एवढा डिफरंट आहे, एक समथिंग जर आपण विचार केला तर एक एकशे दहा एकशे वीस मार्काच्या आसपास टेंटेटिव्हली विचार जर केला तर तेवढा डिफरंट आहे. पण अपेक्षेनुसार कॉलेज मिळालं नाही किंवा थोडासा ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षा होती अशा विद्यार्थ्यांना कॉलेजच मिळालं नाही किंवा ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं त्याच्यापेक्षा थोडंसं बेटर चांगलं कॉलेज मिळायला पाहिजे होतं. मग आता ते कधी मिळेल का, मिळेल का नाही मिळणार, याचं काय कारण आहे आणि काय परिस्थिती आहे, तर यावर आपण सविस्तर बोलणार आहोत, बरोबर आहे. हे बघा, ज्या विद्यार्थ्यांना that your choice, त्यांच्या आवडीचं कॉलेज मिळालं असेल ते वेल अँड गुड, एकदम व्यवस्थित त्यांचं झालं असेल. फर्स्ट प्रेफरन्स आपण अशा विद्यार्थ्यांना देऊ की ठीक आहे, पहिल्या राऊंडमध्ये चांगल्यात चांगल्या कॉलेज, चांगल्यात चांगलं कॉलेज ज्या विद्यार्थ्यांना मिळालं किंवा मनपसंतीचं मिळालंय किंवा ठीकठाक आहे, फक्त आपलं कॉलेज मिळायला प्र मिळायचं होतं सर, म्हणजे कॉलेज आम्हाला पाहिजे होतं, अशा विद्यार्थ्यांना आपण मनापासून आमच्या लीला माधवच्या टीमकडून सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा पुढील वाटचालीस. आणि आमच्यासुद्धा जे पेड मेंबरचे ग्रुप आहेत अशा सुद्धा विद्यार्थ्यांना एकदम मनापासून अभिनंदन. अशा खूप चांगल्या चांगल्या विद्यार्थ्यांना एकदम चांगले म्हणजे grand medical college K M असेल, ग्रँड असेल, बी जे मेडिकल कॉलेज असेल, असे चांगले कॉलेज खूप जास्त विद्यार्थ्यांना मिळाले आहेत, बरोबर आहे. तर फर्स्ट विद्यार्थ्यांना यांचा एकदम चांगला शुभेच्छा आपण यांना पुढील वाटचालीस देऊ. ज्या विद्यार्थ्यांना अपग्रेडेशनला जायचं असेल त्यांचं अपग्रेडेशन पण आपण करू शकतो. पण ज्यांना मिळालंच नाही, ओके, किंवा ज्यांना मिळालं, ज्यांना अपेक्षेनुसार मिळालं नाही, मग त्याच्या मागील कारण काय? तर बघा, आता फर्स्ट प्रेफरन्स असा आहे की विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग हे व्यवस्थित केली होती, बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग चुकीची केली होती, जे लो ग्रेड कॉलेज होते ते वर टाकले, अशा विद्यार्थ्यांना चांगलं कॉलेज जरी मिळत होतं पण चांगलं कॉलेज मिळालं नाही, ती चौकी त्यांची असेल, बरोबर आहे. तर आता हे बघा, कट ऑफ हाय किंवा थोडासा स्लाइटली हाय जाण्यामागील कारण म्हणजे एकमेव कारण असं असेल की जे एमबीबीएस ला विद्यार्थी जाणार आहेत, जे एमसीसी थ्रू पंधरा पर्सेंट मधून ज्याला सीट अलॉट होणार आहे, किंवा ज्या विद्यार्थ्यांना जे जिपमरला विद्यार्थी जाणार आहेत किंवा एम्सला विद्यार्थी जाणार आहेत, तर त्या कॉलेज त्यांची सुद्धा लिस्ट एक आता दोन दिवस आधीच लिस्ट लागलेली आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तर आता लिस्ट लागलेली आहे तर हे विद्यार्थी काय करतात, त्यांना एम्स पाहिजे. ओके, आता जे साडेपाचशे प्लस वाले विद्यार्थी आहे, एक सहाशेच्या आसपास वाले विद्यार्थी आहे, ज्यांना एक लो लेवलचं जसं नागपूर असेल, जसं भोपाळ असेल, या विद्यार्थ्यांना जे कॉलेज आहे ते एम्स शंभर टक्के मिळणार आहे. मग एम्स मिळणार आहे, पण त्यांनी काय केलं, जसं ग्रँड असेल, के एम असेल, बीजी असेल, असे विद्यार्थ्यांना अलॉट झाले महाराष्ट्रात टॉपचं कॉलेज, मग ते विद्यार्थ्यांनी हाताशी घेऊन ठेवलंय. मग टॉप कॉलेज जे आहे आणि चांगल्या स्कोअरवाले जे विद्यार्थी आहेत ते टॉपचं त्यांनी हाताशी घेऊन ठेवलंय, पण त्यांना कॉलेज ॲडमिशन घ्यायचंय का, कन्फर्म करायचंय का नाही, तर त्यांना ॲडमिशन करायचं नाहीये. मग जेव्हा सेकंड राऊंडची चॉईस फिलिंग होईल एम सी सीला आणि ते विद्यार्थी परत एम सी सी थ्रू एम्सला जातील, तर ह्या सीट काय होतील, खाली होतील, बरोबर आहे, जे खाली होतील म्हणजे जे के एम असेल, जसे बी जे असेल, त्याच्या खालचे ज्या विद्यार्थ्यांना आता कालच्या लिस्टमध्ये ॲडमिशन मिळालंय आणि त्यांना टॉपचं कॉलेज पाहिजे, मग त्या विद्यार्थ्यांना कुठल्या राऊंडला मिळेल, सेकंड राऊंडला थोडंसं टॉपचं कॉलेज मिळेल, बरोबर आहे. हे बघा शीट खाली होतील. आता या विद्यार्थ्यांनी फक्त होल्ड केलंय, यांना ॲडमिशन घ्यायचं नाही. सेकंड राऊंडला एम सी सी पंधरा पर्सेंट गव्हर्नमेंटमधून सीट अलॉट झाल्यानंतर ते विद्यार्थी जातील तिकडे आणि इकडचे सीट ह्या खाली जातील, बरोबर आहे. तर असंच राहतं. आणि ज्या विद्यार्थ्यांना कुठलंही कॉलेज चालेल, बरोबर आहे, कुठलंही कॉलेज चालेल, फक्त ॲडमिशन महाराष्ट्रात पाहिजे, बरोबर आहे. असे विद्यार्थी खूप घाबरून गेले, खूप सकाळपासून कॉल चालू आहेत. जसंच हे तुम्ही तुम्हाला सांगितलं आहे, जसं एम सी सीचा राऊंड जसा पुढे जाईल तसे इकडचे सीट खाली होतील आणि बॉर्डरवर जे विद्यार्थी आहेत, बरोबर आहे, तर त्या विद्यार्थ्यांना सीट ही शंभर टक्के मिळेलच. ओके, तर त्या पद्धतीने सर्व गोष्टी हे विश्लेषण करून आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना कमीत कमी स्कोअर म्हणजे व्यवस्थित स्कोअर आहे, जे जो काही कट ऑफ गेला आहे, बरोबर, ज्या कट ऑफच्या बेसिसवर एक तुम्हाला एक थोडाफार स्लाइटली एक दहा ते बारा मार्काचा फरक आणि सेमी गव्हर्नमेंट सुद्धा चालेल. ओके, तर अशा विद्यार्थ्यांना किती मार्कचा डिफरंट असू शकतो, काय असू शकतो आणि कोणतं कॉलेज हे सेकंड राऊंडला मिळू शकतं, बरोबर आहे, याचा आपण एक सविस्तर व्हिडिओ पूर्ण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणारच आहोत आणि त्याच्यावर एक डिटेल्स आम्ही तुम्हाला एक्सप्लेन करणार आहोत. सध्या एवढंच की अपेक्षेनुसार कॉलेज थोडंसं चांगलं का मिळालं नाही आणि चांगलं काही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं का नाही, तर एम सी सीमुळे आणि एम्समुळे ह्या सर्व गोष्टी होत असतात. हे विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे आणि कुठल्याही प्रकारची भीती निर्माण न करता सेकंड राऊंडला आपण जायला पाहिजे. ओके, काही घाबरू नका, सेकंड राऊंडला हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सीट ही मिळेल. ओके, आतापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत Paid Counselling जॉईन केली नसेल, चांगलं व्यवस्थित चॉईस फिलिंग करून पेड काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट व्हायचं असेल, खाली डिस्क्रिप्शनमध्ये सर्व नंबर आहेत, रीड करा, कॉल करा आणि तुमची जी काही आहे काउन्सिलिंग ही सेफ साईटला जॉईन करून घ्या. एम बी बी एस पासून बी एम एस पर्यंत सर्व गोष्टी आपण करतो आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही महत्त्वाची इन्फॉर्मेशन मिळेल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये कट ऑफ काय असेल, किती मार्कांनी कमी होणार आहे, कॅटेगरी वाईज काय आहे ते डिटेल एक्सप्लेन करू आणि तुम्हाला नेक्स्ट राऊंडला काय होणार आहे हे सांगू. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ. Thank you, धन्यवाद.